नमस्कार. आपल्या कवितेचं नाव आहे पु. ल. एक आठवण. व्यक्ती बरेच पाहिले, पण यांनी वल्ली पाहायला शिकवलं. कसा आहे मी हे ज्यांनी असामी असामीमधून सांगितलं. कसा आहे मी हे ज्यांनी असामी असामीमधून सांगितलं. उरलं सुरलं एकत्र करून ज्यांनी विनोदाचं गाठोडं बांधलं. उरलं सुरलं एकत्र करून ज्यांनी विनोदाचं गाठोडं बांधलं. खिल्ली उडवता उडवता आपुलकीचं नातंही जोडलं. खिल्ली उडवता उडवता आपुलकीचं नातंही जोडलं. हसवणूक करता करता ज्यांनी हास्याची गोळाबेरीज केली. हसवणूक करता करता ज्यांनी हास्याची गोळाबेरीज केली. बटाट्याची चाळ दाखवत पूर्वरंग प्रवास वर्णनांची अपूर्वाई दिली. बटाट्याची चाळ दाखवत पूर्वरंग प्रवास वर्णनाची अपूर्वाई दिली. नसती उठाठेव करता करता विनोद ज्यांचे खुलले हो. नसती उठाठेव करता करता विनोद ज्यांचे खुलले हो. पु. ल. ज्यांना कळले हो, खरे जीवन त्यांना कळले हो. पु. ल. ज्यांना कळले हो, खरे जीवन त्यांना कळले हो. धन्यवाद.